मांगले इथून एक धक्कादायक तितकीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे, वय वर्ष अठ्ठावीस असं मृत महिलेचं नाव आहे. खून केल्यानंतर संशयित पती मंगेश चंद्रकांत कांबळे स्वतःहून पोलिसात हजर झाला. त्यानंतर मंगेश व प्राजक्ताचा आठ वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झालेला आहे. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या पंधरा वर्षापासून मांगले इथं वास्तव्यास आहे. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर वा रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्यानं राहतात. चार दिवसांपूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता व सहा वर्षाचा मुलगा शिवम, तीन वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी इथं गेले होते. दरम्यान सकाळी दहाच्या दरम्यान पती पत्नीत वाद झाला होता. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशनं प्राजक्ताचा ओढणीनं गळा आवळून खून केला. त्यानंतर बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह झाकून ठेवला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.